हा हा हा.
रानात कामाला जाते.
हा हा यांच्याकडे कामाला
जिमला नाही जात होय, कामाला जात हा.
यांच्याकडे कामाला.
हा का?
हा सहाशे रुपये हा.
सहाशे देईन, वरती पन्नास. समोर मी मोठी जावे. जर म्हणलं भांडायचं, ती काय ती फिंदरी, ती पांढरी, हा हा तीच.
हा हा.
ती ती थोड थोबाड हालून राहिली ना तीच.
हा हा.
तिला म्हणलं ना उचलायची आणि आपटायची, हे धरायची आणि हे धप्पा.
करायचं तसं.
ते होईल ना?
होईल ना.
होईल, मला तर <laughs> एकदम गॅरंटी आहे. भारी काम होऊन जाणार आहे. आजीचा कसा भुगा पाडी त्या.
त्याचा चार्ज सेपरेट लागन.
हा.
तुम्हाला डेमो बघायचं का मायनाबाई?
कसला डेमो?
एकदा उचलून दाखायला.
मला
यांना उचला.
उचलून टाकू.
हा.
हा.
हळू बर का, अ, हळू. अगं बाया.
आणि आपटा खाली.
आपटा कशाला? अ.
हळू ठेवा हा.
पाहिलं.
आणि तुम्ही जर म्हणलं ना, बर का मालकीबाई, तुम्ही जर म्हणलं ना यांना, मायनाबाई सुरू, ते डायरेक्ट आम्हाला दोन्ही हाताने धरते आणि उचली त्यात.
यो. हा. काय? हा. तुम्हाला दोघांना यांना
हा.
उचलू का?
उचला बरं.
नको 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 नको.
नको नको नको. हा.
हा.
खतरनाकच आहे माल.
हा.
आपल्याला शेतात काम करायचंय, माणसं नाही उचलायची.